पत्र तर घ्या. ओके. हे जे पत्र दिले हे कुलकर्णी साहेब डेप्युटी इंजिनियर दिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर वाडकर साहेब आले आहेत. वाडकर साहेब आलेले आहेत,
माडकर माडकर महाडकर वाडकर.
महाडकर, सॉरी महाडकर साहेब आलेले आहेत. पनवेल डिव्हिजन म्हणजे तुमची मला वाटते पेन डिव्हिजनचे आणि गुहागरची डिव्हिजनचे पण लोक आलेले आहेत. अशी एक मिटिंग झाली. त्यांच्याबरोबर जो आपल्या इकडचे जे ठेकेदार आहेत निर्मल म्हणून आहेत त्यांचे ते पण उपस्थित होते. जे काही मुद्दे ठरलेले आहेत ते मुद्दे मिनिट्स ऑफ the meeting आपल्याला देणार आहेत. तीस जूनपर्यंत आपण त्यांचं शेड्यूल घेतलेलं आहे, घेतो आहोत. ते जे काय आहे ते सगळे शेड्यूल पत्र स्वतंत्र तयार करून देणार आहेत. परंतु जे मुद्दे ठरले त्याच्यामध्ये ठळक मुद्दे आणि सांगायचं झालं तर देशी झाडं लावली पाहिजेत, की प्रॉपर वेनी त्याचा खड्डा मारून लावली पाहिजे, त्याचाही आपण त्यांना मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, रोजमध्ये जसं जसं ठरले निकषाप्रमाणे त्या पद्धतीनेच झाडी लावली पाहिजे, शास्त्रीय दृष्टिकोनातून झाडं लावली पाहिजे.
जगवली पाहिजे आणि जगवली पाहिजे.
त्यांनी दोन महिन्यामध्ये सात हजार सॉरी चौदा हजार चारशेच्या आसपास झाडं लावू असं सांगितलेलं आहे. तो आकडा थोडाफार मागे पुढे होऊ शकतो, काय अंडरस्टँडिंग. पण जी झाडं लावण्यात येणार आहेत ती क्वालिटी वाईज झाडं लागली पाहिजेत, हा आपला मागणी आहे, नुसता आग्रह नाही आहे, जगवली पाहिजेत.
जगवली पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, त्याला ट्री गार्ड आपण करायचं ठरवलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी तेव्हा ते कुठचं ट्री गार्ड करायचं आहे तो डिसिजन त्यांनी घ्यायचा आहे, पण तरीसुद्धा हे प्लास्टिकचं ट्री ट्री गार्ड करून लावणार आहेत. हा झाला एक भाग. आणि या यावर त्याने आम्ही त्यांना असं सांगितले की आमची समिती ह्या सर्व विषयाची पाहणी करेल पंधरा दिवसामध्ये, त्याच्यानंतर डिसिजन घेईल. पंधरा दिवसानंतर तुमची आमची मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्ये आपण त्याचा फॉलोअप घेणार आहोत. बरोबर आहे साहेब? फॉलोअप घेणार आहोत. दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही ठेकेदाराला सांगायचं, इन्स्ट्रक्शन द्यायचे की कुठे कुठे झाड झाले किंवा तुमच्या ऑफिसच्या माणसांनी कुठे जाऊन त्याची व्हिडिओग्राफी करायची, फोटोग्राफी करायची, ते आम्हाला शेअर करायचे आहेत, आमच्या पण लक्षात येईल. हे सगळं जर तुम्ही सांगितलेल्या चॅनलप्रमाणे चाललं तर ठीक आहे, पण ते समजा जर झालं नाही समाधानकारक तर तीस जूनला आम्ही न सांगता हीच नोटीस समजून आम्ही एक जुलैला कोणती विदाऊट नोटीस आम्ही इथे ठाण मांडून बसणार आहोत.
चुकीचं करत असतील
हे त्यांना आत्ता स्पेशल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे.
याच्यामध्ये एक आणखी एक मुद्दा ऍड करायचा राहिला आहे की जे डिवायडर्स मधला जो भाग आहे, मीडिया ज्याला म्हटलं, काय म्हटलं तर मीडियन ज्याला म्हणतात, म्हणजे ज्याच्यामध्ये इकडची लाईट तिकडे येऊ नये, याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनं नदीतील गाळ जो रस्ता खोदला तो अशा भागाच्या आणि दगड गोटे टाकून त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. पण I R सीच्या नियमानुसार तेथे गार्डन सॉईल करून त्यांनी ती झाडं लावायची आहेत, तर ती लाव टाकलेली सगळी माती काढून त्यांनी त्या ठिकाणी गार्डन सॉईल करून पुन्हा ते बनवलं जाणार आहे अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
हा, हे बरोबर, फार महत्वाचा मुद्दा आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
येस.
लक्ष ठेवा.